नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या तावडीतून मुक्तकरा या मागणीकरिता संग्रामपूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
जय भीम. वंचित बहुजन आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेब मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये प्रामुख्याने आमची संग्रामपूर तालुक्यातील समस्त वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने एक मागणी आहे की बिहार येथील बुद्धगया येथे महाबोधी विहार मुक्त करण्याकरिता इथल्या भिक्खू संघ, जगभरातील भिक्खू संघ त्या ठिकाणी आंदोलन करतोय. ज्या भिक्खू संघानं आंदोलन पुकारलं, त्याचं प्रमुख त्यांची बी सुद्धा प्रमुख मागणी आहे की जे महाबोधी विहार आहे, या विहाराच्या समितीमध्ये ज्या बुद्धिस्ट लोकांच्या व्यतिरिक्त या ठिकाणी इतर समाजातील इथल्या सनातनवाद्यांचा त्यामध्ये हस्तक्षेप आहे आणि त्या सनातनवाद्यांची संख्या या ठिकाणी बुद्धिस्ट लोकांच्या संख्येपेक्षा जास्त असल्यामुळे जो शासनाने या ठिकाणी संविधानामध्ये जो 1949चा BT act कायदा आहे, तो कायदा त्या ठिकाणी दुरुस्त करून एका ज्या समूहाचा धार्मिक स्थळ आहे त्या समूहाच्या लोकांना त्या समितीमध्ये संधी द्यावी आणि व्यतिरिक्त जे इतरत्र समूहाचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी त्या समितीतून बडतर्फ करावं, या संदर्भातल्या मागणीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे मागणी तात्काळ या ठिकाणी शासन प्रशासनानं मान्य करावी, अन्यथा येत्या 15 दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी युवक आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने आम्ही विराट असा मोर्चा बुद्धगया येथील महाबोधी विहाराच्या संदर्भात महाबोधी विहार बचाव असा विराट मोर्चाचं आयोजन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. शासन प्रशासनानं आमच्या मागण्याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या या आंदोलनाला, मोर्चाला येथे जे काही परिणाम निघतील त्याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचं शासन प्रशासन.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.